न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत मुरब्बा आणि बरेच काही सर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोमेश्वर मित्रमंडळ गणपती जी बातमी गेली त्या बातमीच्या अनुषंगाने काल झालेल्या प्रकरण दोन्ही आमदारांमध्ये तर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय सोमेश्वर मित्रमंडळाच्या दृष्टिकोनातून हे सोमेश्वर रंगार तरुण तरुण मित्रमंडळ याची एकशे तीस वर्षाची परंपरा आहे मी सत्तर वर्षापासून त्या मंडळामध्ये काम करत आलेलो आहे दोन हजार एक मध्ये बाळासाहेब थोरात नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सकाळी गणेश उत्सवाची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला कारण ते आमचे पूर्वीचे मित्र होते नंतर आमदार झाले आणि मग दोन हजार एक पासून त्यांना आम्ही सकाळी विसर्जन मिरवणुकीला बोलवतो त्यावेळेला शासकीय सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात मी माझ्या वडिलांच्या नावाने शिल्पकार सुंदरराव गोविंदराव मिसरे कला प्रतिष्ठान त्या ठिकाणी सुरू केलेले सार्वजनिक वाचनालय आणि अभ्यासिका आणि त्या कला प्रतिष्ठानचे बक्षिस मी माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते दोन हजार अकरा पासून देत आलेलो आहे गेल्या वर्षीपर्यंत अठ्ठावीस बक्षिस मी आमदारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या मंडळाने केलेल्या चांगल्या कामाबद्दल त्यांना ते मानपत्र दिलेली आहेत त्यामध्ये कालचं जे प्रकरण होतं तर काल एक मानपत्र मी बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते हिंदू राजा ढोल ताशा पथकांना देणार होतो आणि दुसरं जे मानपत्र आहे देवीगल्ली गणेशोत्सव मंडळाला ते आमदार अमोल खताळ यांच्या हातसे देणार होतो दोन्ही पत मी त्यात मानपत्र घेतलं एक पत्र साहेबां बाळासाहेबांच्या हातात दिलं दुसरं मी अमोल खताळच्या हातात दिलं त्याने लगेच ते पत्र म्हणजे मा, मानपत्र आमच्या एका कार्यकर्त्याच्या हातात फेकून दिलं आणि माझा अपमान झाला म्हणून तो तिथून निघून गेला खर तर या मंडळामध्ये विसर्जन मिरवणुकीला कोणाला बोलवायचं कोणाचं असेल हा पूर्णपणे मंडळाचा निर्णय आहे ही प्रशास काही निर, प्रशासकीय अशा प्रकारची निर्णय कोणी घेतलेला नाही की प्रशासकीय याच्यामध्ये ती मिरवणूक झालेली नाही गैरसमजाने हे सगळं घडलेलं आहे आमदार खत अमोल खताळ यांनी ही गोष्ट खरं समजून घ्यायला पाहिजे होती अगोदर मी ही गोष्ट त्यांना सांगितली होती तरी देखील त्यांनी अशा प्रकारचे ते मानपत्र फेकून देऊन सगळ्या मंडळाचा नव्हे तर आमच्या या मानाच्या गणपतीचा सुद्धा अपमान केला असं माझं वैयक्तिक मत आहे आपण त्यांना आमंत्रण दोन्ही आमदारांना एक माझे आमदार आणि एक विद्यमान आमदार यांना तुम्ही आमंत्रण दिलं होतं त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं का तुम्ही दोन्ही आमदार तिथे उपस्थित राहणार आहे म्हणून सांगितलं होतं दोन्ही आमदार तिथे येणार त्यासाठी आम्ही दोन स्वतंत्र पूजेचे ताट ठरवले होते तयार केले पूजा झाली आरती झाली सगळं व्यवस्थित पार पडलं बाळासाहेब थोरात एक शब्द बोलले नाही त्यांच्या एकही शब्द नाही फक्त मानपत्र मी त्यांच्या हातात दिलं आणि दुसरा अमोल खर्चाच्या हातात दिल्याबरोबर त्यांनी ते टाकून देऊन तो रागाने तिथून निघून गेला परंतु हे दोन आरतीचे ताट करण हेही सांगितलं होतं आपण करणारे दोन हो दोन्ही ताटा आम्ही करणारे अगोदर आमदार श्री सोमेश्वर मंडळाने आमदार ज्या वेळेला दोन्ही एकत्र एक येणार त्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक दोन स्वतंत्र अशा प्रकारचे ताटा केल्या कारण एका मंडळामध्ये दोन आमदार एकत्र एक आले आणि निष्कर्ष संघर्ष निर्माण झाला असं एक क्लिप माझ्या पाहण्यात आली होती आणि म्हणून आम्ही दोन स्वतंत्र ताटं त्या ठिकाणी के निर्माण केले आरती सुद्धा व्यवस्थित झाली कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गालबोट लागलो नाही कोणी वाईट बोललो नाही कोणीच एकमेकांना फक्त जे बक्षिसपत्र होतं आमचं मानपत्र ते मानपत्र आधी बाळासाहेबांच्या हातात दिलं दोन तजवीर होत्या एक त्यांना दिलं दुसरे लगेच त्यांना दिले एका क्षणात एक म्हणजे काही क्षणात फरक पडला आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की त्यांना आधी मानपत्र दिलं आणि मला नंतर मानपत्र मानपत्र हे है मंडळाने दोन्ही आमदारांना कधीच दिलेले नाहीये इथून पुढेही दिले जाणार नाही हे संगमनरामध्ये कार्य करणारे जे मोठमोठे मंडळ आहेत सामाजिक कार्य करणारे आहे त्याचबरोबर काही कला क्षेत्रात काम करणारे आहेत अशा लोकांना आम्ही दोन हजार पासून हे आमच्या वैयक्तिक खरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून पक्षचं आमदारांच्या हातांनी सन्मानाने देत असतो आणि त्यामुळे त्या, त्या मानपत्र मान देत असताना आम्ही या ठिकाणी दोघांना स्वतंत्र त्यांच्या हस्ते मानपत्र देण्याचा प्रयत्न केला त्यांचा काय गैरसमज झाला हा त्यांच्या त्यांनाच माहिती आहे खरं म्हणजे संगमनेर शहराच्या दृष्टिकोनातून सोमेश्वर मित्रमंडळ हे मानाचं गणपती ह्या गणपतीला अं जे कोणी आमदार होतील भविष्यात त्यांना हा मान असतो का असं काही ठरलेलं आहे का, का। मुळीच नाही यापूर्वी सुद्धा पाटील कॅबिनेट मंत्री होते आमच्या गल्लीत राहत होते आमच्या वर्धा रुग्णालो बंद होता पण कधी त्यांना आम्ही बोलवलं नाही कारण अशा प्रकारे आमदाराच्या हस्ते विसर्जन मिरवणूक निघाली पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा नियम नव्हता नाही आम्ही दोन हजार एक पासून बाळासाहेबांच्या हस्ते ही मिरवणूक सुरू का केली तर सकाळी मिरवणूक सुरू करण्यामागे काही मंडळ मध्ये घुसले आणि त्यामुळे आम्ही सकाळी निर्णय घेतला आणि वादाचा मुद्दा टाळला बाळासाहेब थोडा ते आमचे मित्र असल्यामुळे आम्ही एक आमदार म्हणून त्यांना बोलवायला लागलेला आहे त्यामुळे हा जो निर्णय आहे तो मंडळाचा पूर्णपणे आहे इथून पुढेही आमदारांनाच बोलवलं पाहिजे विसर्जन मिरवणुकीला असं मुळीच नाहीये आमच्या मनाचा निर्णय आम्ही पुढच्या वर्षी बोलू किंवा बोलवणार नाही हा मंडळाने एकमुठाने निर्णय काढ घेतला